So काय, स्वागत आहे तुमचं माझ्या सतराव्या का अठराव्या ब्लॉग मध्ये. ब्लॉग नंबर मला माहित नाही, माझी इज्जत कमी आहे, झिरो आहे अंडा शून्य आहे. सो ह्याच्या आधी पण ब्लॉग शूट केलेला मी अँड इंट्रो शूट केलेला, पण ते माईक नव्हता. आता तुम्ही माईक बघत असाल, तेव्हा माईक नव्हता, तर त्यामुळे मी चेक केलं बिना माईकचं कसं येतंय, तर ते लय बेकार येत होतं. आता माईक घातलं तर तर आता बरोबर येते, आता आवाज बरोबर येतोय माईकचा. I think बरोबर येत असेल, माहित नाही, पण येतोय चांगला. हिरवी लाईट काय ते, हा ठीक आहे. सो आज अं, रात्री ढोल आवडायला आलोय मी. शेवटचं वादन आहे उद्या, उद्या नाही सॉरी, बारा वाजले तर आज आज शेवटचं वादन आहे. सो खूप वादन झाली, त्याच्यानंतर मी आज आलोय शेवटच्या वादनाला ढोल आवडायला रात्री. काय मजा मस्ती असते काय. रवा हवाय तुम्हाला रवा? काय मजा मस्ती असते ते मी कॅप्चर करीन आणि तुम्हाला पण दाखवीन. तुम्ही पण मजा घ्या, मस्त मस्ती करा, एन्जॉय करा आपल्या आरोग्याची आरोग्याची नाही सॉरी मी शेवटला बोलतो ना ते. तर ठीक आहे, बनून राहा आपल्या ब्लॉग मध्ये आणि अं, भेटूया नेक्स्ट पार्ट मध्ये. सो बनून राहा या ब्लॉग मध्ये आणि पुढचं काय असेल तर चांगलं इंटरेस्टिंग मी दाखवतो. आणि जातो जरा ढोल आवळायला. सगळे आले ढोल आवळण्यासाठी. फारुख आलाय, विशाल आहे, खरात आहे, गौरव आहे, कुमार आहे, चेतन आहे, घवाळी आहे, खाचा खाच्याला खाचा लपलाय सिद्धाच्या मागे, पण सिद्धा आता पण आहे. हा काय विशाल पण आहे, विशाल पण आहे. सो जातो मी ढोल आवळतो आणि मध्ये काय असेल तर दाखवतो. सो बाय आणि बनून राहा ब्लॉग मध्ये. सो गाईस, तो विशाल जो नेतोय ढोल तो मी आवडलाय. आता अजून एक ढोल आवडायचा आहे. ढोल आवडणं बॅक टू बॅक चालू आहे. रॉनी पण आलाय, बॅक टू बॅक ढोल आवडतोय सगळेजण. खाचा पण ढोल आवडतो, फक्त सोडायचं काम करतोय, ढोल आम्ही आवडतो. फारुख फारुखने किती ढोल आवडले? दोन आवडलेत ना? तीन, पाच आवडलेत, पाच ढोल आवडलेत फारुखने. ठीक आहे, आता सहावा घेतोय, त्यानंतर चाळीस ढोल आवडणार आहे तो एकटा. ठीक आहे, पण हा? आम्ही आम्ही चाललो घरी, आम्हाला झोप आले, तोच आवडतो आता रात्री, भर रात्री. ठीक आहे, भेटूया पुढच्या ढोलामध्ये. सो बाय. गाय चेतनला चेतनला आम्ही सगळेजण बोललो की आहे ना आपलं पान जाईल फायबरचं. तर आम्ही सगळेजण बोललो, गवाळी पण बोललो, खाचा पण बोललो, आम्ही पण सगळेजण बोललो की आहे ना हापीचं पान जाईल, आमच्यावर विश्वास नाही, पण दादा बोलला हापीचं पण जाईल. तर मग आणि मी पण तोंड एकदम सिरियसली केलं ना, नाही जी भाई जाय काय तर आता चेंज करतोय डोलाचं पान.
आवर खातोय आणि मग चेंज करणार ढोलाचं पान ऑफिस.
जेवलो काय जेवलो
ठीक आहे, काय नाही एवढं सांगायचं.
काय जेवलो
सगळे ढोल आवडतात, परत परत ते सांगतो.
काय करलो?
शेवटी ढोल आवडताना बाय.
मगर क्यों?
तुझ्या फोनमध्येच फोटो काढून तू फोटो टाक. तू स्वतःचा फोटो टाक, पक्काचा पोशाख मिळाला असं असं घाल, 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 घाल.
सेल्फी ले, सेल्फी ले.
हा, स्माइली वाला फेस घे. दे दे मोबाईल दे तुझा.
चुत्या गेला घालला फोटो
अरे याला का करणार आहे?
तेरा
हा, दे.
मैं पहन के डालता हूँ, बोलता हूँ दूसरा कपड़ा भी ला.
ये काय कॅमेरा
मैं पहन के डालता हूँ, बोलता हूँ.
काढ काढ ना, अरे फोटो काढ ना भाई, खरंच काढ.
पहिले काढायचा फोटो पहिले काढ.
मला लाईट कशाला लावले?
तो मला ना बऱ्याच लोकांना मी दिले नाहीये. सुरतवरून आल्यापासून.
मिनी मिनी शिंगाला तर तू फोटो ना काढून बसला, लक्षात ठेव.
हा, तुला लाला.
मिनी मिनी शिंगाला
<laughs>
मग तू ए ए बॅच मधला पाहिजे एवढा चला मागे
घाल ना पाहिजे. नाही नाही, पूर्ण घाल.
ये ये बाहेरी लोग नहीं है, सब मार दे.
आणि जाऊ दे.
ए मर दे, हा, मर दे सब ये बैच में, चेतन को छोड़.
तेरा फोटो उतना ना तुमको एवढ्या बाहेर नाही निकले तो भागा पण ना मध्ये कुठला तरी वाचा.
आता काय काय बोल असं हे बॅच.
हे बॅच बद्दल बोल काहीतरी बोल. मला चांगलं वाटतं सिद्धासोबत वाजवून.
माझं नाव
नाही, हे दादा आम्ही सांगतो साहेब बोल.
ए,
मला ना एमएस मध्ये खूप चांगलं वाटतंय अं, वाजवायला. मला गौरव माझं इन्स्पिरेशन आहे. तो जसं वाजवतो तसं मी वाजवतो.
बोलिए भाई, अपने पास
नाही नाही ए,
तीन टिपूर गायस, तीन टिपूर.
गौरव गौरव
ये भाई बड़े गोटे.
चाय पीने का ना?
तशी पण ते ग्रुप मध्ये जाणारच आहे, ग्रुप मध्ये जाणारच आहे ते व्हिडिओ.
ए ए कोण चाय लेके जाएंगे
नाही, मी आता तुझा ए, शांत राहा ना, अंडी मंडी.
हा, ये.
हा बघ.
One two three start.
तर कुमार, तू गेल्या वर्षीपासून ए बॅच मध्ये वाजवतो, तुला कसं काय वाटतं तुझ्या ए बॅच बद्दल?
मारना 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 फेकून मारना मारना. चाय आता है.
परत आहे.
One two three start.
हा, चल.
तर कुमार, तू गेल्या वर्षापासून ए बॅच मध्ये वाजवतो, तुला कसं वाटतं, काय सांगशील?
मला ए बॅच मध्ये वाजवून खरंच खूप भारी वाटलं. नंतर माझा एक्सपिरियन्स सुद्धा खूप चांगला वाटला की नवीन ट्राय दिला मला गेल्या वर्षी.
आणि तुझं इन्स्पिरेशन कोण आहे ए बॅच वाला?
माझं बाप बोल ना, माझं बाप.
सो गाईज, आता आपण ढोल आवळून झालेले आहेत. थोडे पाच सहा ढोल बाकी आहेत, सव्वीसचे पाच सहा ढोल बाकी आहेत. बाकीचे ढोल आवळून झालेले आहेत. अं, ते सगळे टाकतायत, बाहेर ठेवले ढोल, बाहेर बाहेर ठेवले ढोल, तर बाहेरून आतमध्ये आणतायत आणि बाकीचे जे पाच सहा ढोल ते आवळून घेणार. आणि जे घरी मंडपामध्ये सगळे आहेत ना, गावी गेलेत बघा, एवढी मेहनत करतोय सगळे, करतोय म्हणजे मीच नाही, सगळे करतोय.
अब वो भी निकालो,
सो ठीक आहे, झोप आले, बॉडी दुखते, कंटाळा पण आलाय.
अभी कर रहे क्या? रोज फिटिंग कर लेते हैं। इंडिया टेक्निक बोला हो क्या मत बना
ठीक आहे, भेटूया.
तो जान गया सात आठ ग्यारह जनी है ना, बारह जनी
सो गाईज, सगळे ढोल खेचून झालेत, ऑल डन झालंय. सगळे ढोल आतमध्ये ठेवतायत आणि
रात्री छत्तीस बरोबर लेके आहे.
गाईस, मर्द लोकांसाठी फक्त नाश्ता आणलेला आहे. नाईटचे मर्द.
हा, कसं ऍक्सेंट बघ काय.
ये डालना, चार चार डालते जा,
आईच्या गावात एवढे असतात काय?
हे छत्तीस आता एवढे मग चुत्या छत्तीस प्लेट मध्ये किती झाले?
बाप रे, सही आहे रे.
चार चार ही डालते जा,
चार्जर असतात स्टेशनला तर हे स्टेशनला छेड होतं ना.
सो गाईज,
चार ही मिलता है.
हे बोल.
मेंदू वडे पण आले आणि सगळा खायचा विषय करतोय.
अच्छा, एक प्लेट है ना,
आणि मग
तो मैं तीसरे खाने का आदमी हूँ.
उद्या संध्याकाळी वादनामध्ये भेटतो, कपडे घातल्यानंतर फ्रेश एकदम. Okay, bye.
नांगडा वाजवणार कपडे घालणार.
अरे म्हणजे पथकाचे कपडे रे, पथकाचे कपडे घालून भेटतो. ओके,
काय बोलतो काय बोलतो?
बोलते पेटे कपडे घालून नांगडा वाजवत होते.
भेटूया कपडे घालून.
चला भेटूया पथकाचे कपडे घालून. So bye.
Many unbearable hours later.
So guys, रात्री ढोल आवळून झाले आमचे आणि आता मस्त की क्षत्रियाचे युनिफॉर्म घालून आम्ही अ, ढोल वाजवायला वादनाला निघालोय. आम्ही वादनाला निघालोय. सगळेजण आलेत, विनायक आलाय, त्याचे भाचे आले मजबूत, आणि बाहेर पण आहेत, रुद्र बिद्र बाहेर आहे. सो सगळे येण्याची वाट बघतोय. चारचा टायमिंग दिलेला, आता सव्वा चार झाले ना, सव्वा चार झाले, सव्वा चार झाले, चारचा टायमिंग दिलेला. प्रत्येक वेळी वादनाला लेट होतो आम्हाला. ते आमचं बेंचमार्क सेट झालं आमचा तो. सो आता चार वाजले, सॉरी सव्वा चार झाले. येतील पाच वाजेपर्यंत हळूहळू सगळे येतील. जे बाईकवाले ते बाईकवरून येणार, टेम्पोन जाणार आहे ते टेम्पोमधून येणार येणार ते. सो आता आम्ही जाणार आहे. सगळे ढोल तयार आहेत.
हो, सगळे ढोल तयार आहेत आणि बघूया काय होतंय ते, तुम्हाला दाखवतो. मॅच चालू आहे, मग तुम्हाला दाखवतो आणि खूप मजा येणार आहे. शेवटचं वादन आहे, थोडा लेवल डाऊन आहे कारण की जास्त झोप झाली नाही माझी, रात्री नाईट मारलेली आणि किती वाजता, चार वाजता काहीतरी झोपलो मी, चार साडेचारला. आणि दुपार नाही सकाळी साडे अकरा अकरा वाजता उठलो. सो त्यामुळे झोप पूर्ण नाही आली. वाजवणार तेव्हा मजा येईल, बघू काय होतंय ते. वादन चांगलंच होईल कारण की बघून घ्या तुम्ही व्हिडिओ ब्लॉगमध्ये. ओके, भेटूया आपण सगळे आले की हाक मारतो तुम्हाला. Hello sir. So guys, आता आहे ना आम्ही महाकालची आम्ही जी बीड घेतो मध्ये मध्ये, तर त्यासाठी भस्म आणलाय. हा भस्म आहे तो अशा बाटल्यामध्ये आम्ही भरून मग तो शेवटला बीटला शेवटची शेवटची बीड असते ती चार टोक्यांची, त्या बीटला आम्ही उडवणार ते बाटला. आणि तिकडे भरतायत ते बाटला आणि बाटला भरला की मग महाकालच्या बीटला मजा येणार आहे यावेळेस. शेवटचा वादना थोडंफार खास करू अशा अशा विचाराने आम्ही ते सगळं बाटल्याचं करतोय, नाही तर पहिल्यांदाच करतोय. पहिला आधी आम्ही कधी केलं नव्हतं त्यासाठी. ओके, आणि आता बाटला भरतायत तर भेटल्यानंतर भरल्यानंतर भेटू. बाय. बाटला भरतोय आम्ही आणि आम्ही नाही भरत आहे, ते लोक भरतायत. तो किती चार किलो तीन किलो भर तीन किलो बाटला भरतोय. तीन किलो बाटला भरल्यानंतर मजा येणार. आणि टोटी पण लावायचा विचार करतोय. थांब जाऊ का जरा. हा हे वाला आहे ना, तर ते पण लावायचा विचार करतोय, कारण की मग असंच लावला की मग तो फक्त बाटला फिरवायचा, हे लावला की मग फक्त ती तोटी फिरवायची, मग विषय क्लोज. काम पच्चीस लोकांचं असा विषय चालू आहे याचा. बघूया काय होतंय. <laughs> चला भेटूया नंतर, बाय. नाही, तुम्ही बघत असाल पथकातले जे फाईन कापतात. हे सुजित, तुम्ही बघत असाल पथकातले फाईन कापतात ते. हे संदीप दा, हे संदीप दा,
होत नाही, होत नाही. अरे लावल तरी कुठं?
तुम्ही बघत असाल पैसे कापणारे असतात ना ते पैसे, चप्पल घातले त्याने, थोबड पण दाखवतो कोणी घातले ते. थांब ना, चप्पल दाखव ना.
व्हिडिओ काढ दादा, मी चप्पल दाखवतो बघ.
सो गाईस <laughs> माहिती आहे झूम जास्त आहे.
सो गाईज, ज्याने फाईन कापा चप्पल
कापा फाईन कापा नसतं रे, फाईन मारा असत.
मग फाईन मारा. ते आता चप्पल दाखवले, कोणाचं मारायचं ते बघा तुम्ही. ओके,
कोणाची कोणाची मारतोय बाबा?
चल बाय बाय गाईज, भेटूया आपण जरा पुढच्या सेगमेंट मध्ये. चला बाय, भेटूया. काय रील बनवताय? सो गाईज, पायल बघा काय करताय. वादन चालू आहे, पायलचं वादन चालू आहे. आ- आज काय तर शेवट करून टाका, आज काय तर शेवट करून टाका. पायल एकदा तिकडे मारून बघा तिकडे. काय केलं?
हे काढून टाक, काढून टाक.
अरे राक्षी, इकडे इकडे करून बघ ना तिकडे. गेलं काय? नाही काय, हे बघा, हे बघा गाईस, थोडेफार मेहनत करायला लागते. पाणी शिरले त्यामुळे ते मेहनत करतात, नाही काय नाही. तिकडे मुलं हसतात, दाखव जरा मुलांकडे. सगळेजण हसतायत, पण मेहनत करायला कोण नाही मागत आहे फक्त. हा, मुली मेहनत मेहनत वेगळी करतोय काय.
वाटला तो.
प्लास्टिक पाटा करायचा आवाज आला.
प्लास्टिक फाटला त्याचाच आवाज आहे काय, तुम्ही वेगळंच काय समजू नका. सो भेटूया नंतर, बाय. बोर होत. सो गाईज, आम्ही आता पोहोचलोय वादनाच्या ठिकाणी.
हा तर हा
<laughs> वादनाच्या ठिकाणी पोहोचलोय आणि गणपती तुम्ही बघत असाल, त्याच गणपतीचं विसर्जन आहे आता आम्ही करायचं.
मग आपले ढोल तिकडे काय गेलेत?
<laughs> तिच्या गावात गणपती इकडे आहे आणि ढोल तिकडे पार गेला आतमध्ये.
पण हा दाखवते कुणाला?
जिकडे जिकडे आम्ही जिकडे आम्ही जिकडे आम्ही जिकडे आम्ही वादनाचा शेवट केलेला.
मला वाटतं तिकडे छोटी मूर्ती असू शकते.
ओके, हा छोटी मूर्तीच आहे.
हा
सो गाईज, भेटूया. वादन तुम्ही बघाच असेलच वाद
तो काही तिकडे भेटूया आणि लय जोरात वाजूया.
<laughs> वादन वादनाचे व्हिडिओ काय काय निघतील, माझ्या मित्र बोलवले वादनाचे व्हिडिओ काढायला, सो निघतील, काय विषय नाही. भेटूया वादनाच्या वेळेस आणि बाय.
हम्म बाय. कुठला बेबा जाऊन बोल ना, बेबा.
<laughs> सो गाईज, भेटूया, बाय.
काय?
Vada pav पण खाते, वडापावचा विषय करते. सो वादन संपलंय, मस्त आहे की मजा आली वादनाला. आणि अं, थोडंफार चाललो, कोणाकोणाचे ढोल पण फुटले, अं, बाचाबाची झाली मध्ये. छोटा बाबू आहे एक आमच्या पथकामधला, त्याला टोलाची जी असते ना हातोडी, ती पण लागली. थोडंफार दुख- दुखापट्टी झाली, दुखापट्टी दुखा दुखापट्टीच बोलतात ना, काय बोलतात तेच बोलतात काहीतरी, मला माहित नाही. सो तसं पण झालं, मजा आली पण वादनाला. शेवटचं वादन होतं. अं, थोडंफार आता पूर्ण हा गणपती सीझन मला नाही सगळ्यांना आठवेल. आता गणपती सीझन संपला, हा शेवटचा वादन, गणपती सीझन संपला, ह्याच्यानंतर मग वर्षभर वाजवायचं नाही. हा गणपती सीझन सारखं वाजवायचं नाही ना, बॅक टू बॅक असं बोलतोय. नवरात्री वाजवणारच, पण गणपती सीझन सारखा बॅक टू बॅक आम्ही वाजवणार नाही असं. सो मजा आली खूप वादनामध्ये. आणि आता टेम्पो येतोय, सगळे ढोल असेच पडलेत. टेम्पो मागे आहे आमचा, टेम्पो येतोय, टेम्पोवर ढोल टाकूया आणि मग भेटूया रूम वरती. So bye. शेवटचा दिवस आहे, काहीतरी खास असेलच रूम वरती, बघूया काय होतंय ते.
हे मॅचचा दरारच तसा आहे. काय होतं ऋषी? आपल्या हे मॅचचा दरारच तसा आहे.
धबधबा आहे ब्रो, दरारा धबधबा सगळं आहे.
मला आवडलं काय माहिती, पोराने आपल्याला लाच सोडून नाही दिला. हे बाई त्या पार्टीवाल्यांसोबत वाजवतायत.
<laughs> हे बचा बचा.
आवाज फासून ना, आपली पोरं केवढीशी जागेत वाजवत होते, आवाज त्यामुळे फिरतो.
हा
छोट्या जागेतून आवाज बाहेर जास्त फिरतो.
बरोबर आहे.
हेच पसरले, त्याचा आवाज याचा आवाज. वाजला ना, वाजला ना, बघितलं?
पाहिलेला आहे. संतोष सिंग यांना
हे काय आहे ताई?
दूध गोळे.
शिवानंद शेट्टी साहेबांच्या शुभ हस्ते
दूध दूध
गोळे.
गणेश विसर्जन मिरवणूक सोहळा दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने हा सत्कार सन्मान सहकारी
गायज आहे, ताईने आहे ना ऑफर केलाय दूध गोळे, वाटत फिरते तर <laughs> वाटत
सिद्धीने नामकरण
सोनागुडा लेन्सच्या रथाचे आपण या ठिकाणी संतोष सिंग साहेबांचा सत्कार सन्मान.
वाटत फिरते, पण आहे चांगलं, बादशाह आहे, मला आवडलंय. दुसरं खातोय मी. अं, चांगलं आहे, मोदकावाने वाटतं
मोदकावानीच आहे.
ना.
जिग्नेशभाई आणि अतुलभाई
हा
मोदकाचं सगळं सारण एकत्र करून उकड काढायची आणि स्टीम द्यायची आणि वरतून साखर टाकायची, झाली रेसिपी.
यांचा देखील या ठिकाणी आपण सत्कार करूया. अतुलभाई, जिग्नेशभाई हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील आपण सत्कार करणार आहोत. अतुलभाई आणि जिग्नेशभाई.
ठीक आहे, भेटूया टेम्पो आला की. बॅक टू बॅक गणपती येत आहेत, गणपती बॅक टू बॅक येत आहेत, मजा येते, मजा आली. चला, बोर होतंय जास्त, बोल बोलायला भेटत नाही मला. बो- भेटूया नंतर टेम्पो आला की.
त्या पत्त्याच्या रूमामध्ये नाही, टेम्पो मध्ये भेटूया, प्रवास करतो.
हा चला, बाय गायज.
So guys, आपण आम्ही आता रूम वरती पोहोचलोय आणि टेम्पो मध्ये खूप हालचाली चालू होत्या. सगळेजण आपले ऍडजस्टमेंट करून अं, उभे राहत होते, त्यामुळे मी टेम्पो मध्ये व्हिडिओ नाही काढले. पण रूम वरती पोहोचलोय आणि सगळे कामं करतायत.
क्या लेना है?
तू कर ना काम, तू कर ना.
अरे हाइट नहीं है, ये क्या होता है ढोल?
इसलिए मैं भी नहीं, मी पण नाही जात हाईट वरती.
ये हा मेन हा, या व्हिडिओमध्ये हा मित्रांनो, हा मेन हा पथक प्रमुख मिलिंद मिलिंद काका मिराशे, फक्त चावी आहे.
कारण रिझन
बरा टाळा इधर आहे, गोदरेजचा टाळा इधर आहे.
गोदरेज का डाला बोलतो. सो गाईज, चला गाईज, भेटूया, बाय. सो गाईज, आमच्यासोबत एक सीन झालाय. <laughs> काय बोलतो तुला नाही माहिती का?
आमचं राईसच संपलंय, तर काय करणार त्याला?
हा हा आमच्या आम्ही हा आमचं जे जेवण मागवलेलं राईस, फ्राईड राईस, ते संपलं.
मला तर घे, मी बोलतोय ना भाई, मी मेन आहे. ते ते काय बोलतात त्याला की असं झालंय आता क्षत्रियाच्या अनुभवात की अं, वादनांची जी वादकांची जी संख्या होती ती जेव्हा जेवणाची संख्या घेतलेली जेवणाचं हे तेव्हा कमी होती आणि वादक अचानक जास्त आले. आम्हाला एकशे अकराचा आकडा गाठायचा होता, तो काही शक्य झाला नाही, पण जेवण संपलं.
खायचं का? हम्म. जेवण संपलं गाईज.
तर आता आम्ही चाललोय शेवटी जेवायला.
सो गाईज, सगळे सगळेजण चालले, सगळेजण चालले, सगळे नाही, जे जे हा सर्व सर्व आहेत जे जे उरले.
सगळी नाही, सर्व सर्व नाहीये, ज्यांना जेवण नाही भेटलं ते चाललोय.
हा
आता आम्ही चाललोय हॉटेलला जेवायला. हा
सो जेवायला चाललोय आता हॉटेलला आणि अं, ज्यांनी ज्यांनी डबल घेतले ना, अरे तुम्ही, आम्ही चाललो आता हॉटेलला, तुम्ही घ्या डबल, काही करा, आम्ही चाललोय हॉटेलला, आम्ही खाणार आहे, कळलं का?
हा आता तुमच्यापेक्षा भारी आम्ही खाणार.
एकदम लॅविश लाईफ.
हा
सो
गाँव से आने का रास्ते कॉल पे और इधर है, मैं पटक में हूँ, है ना?
हा बाय पूरे सालभर घसताव ना, कभी थोड़ी ना पथक वाला बोलता है कि भाई.
ठीक आहे गाईज, भेटूया अं, खाताना. आता चाललोय हॉटेलमध्ये.
हाँ
ओके, भेटू हॉटेलमध्ये, बाय.
वो भी है ना भाई.
सो गाईज, जे बाईक वरती बोललेलो मी, अं, काय बोलतात त्याला, बाईक वरती बोललेलो मी की लॅविश लाईफ. हे बघा, फ्राईड राईस करतोय मी, <laughs> अंडा राईस, चिकन राईस पण नाही, अंडा राईस करतोय. टेस्ट एवढी बादशाह नाही, पण पोट भरण्यापुरतं आहे, पोट भरण्यापुरतं. पेट भरा, पोट भरायला काहीतरी खावं लागतं. सगळे खातात, मागे बघताय ना तुम्ही, सगळे खातात. आणि हा गाईज, मला वाटत मला मी असं आता मी बोललो की मी विचार करून बोलतो तुम्हाला वाटत असेल, पण नाही, विचार करून नाही बोलत आहे मी. शेवटचा वादन होता त्यामुळे थोडंफार इमोशनल होतो मी. रडत बिडत नाही मी रडत रडण्याची माझी कॅपेबिलिटी नाही, मी रडत नाही कधीच, कधीच नाही रडत. सो चला, मी पण आता फुल बॉडी मसाज घ्यायचा विचार करतोय, कारण की हे दहा दिवस खूप तगडे वाजवले आणि पूर्ण माझी बॉडी दुखते. आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आहे. आणि परत परत तेच बोलायला मला कंटाळा बोलतोय. आणि काय बोलतो, काय बोलायचं असतं ब्लॉगमध्ये, ब्लॉग बापरे, ब्लॉग किती कठीण करायचं असतं, करायला किती कठीण जातं ब्लॉग. आणि मागचा निसर्ग तुम्ही बघताय, फक्त चांगला ठीक आहे, मस्त निसर्ग आहे. तिकडून तिकडे खाडी आहे, तिकडून ट्रेन पास. सो भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून झाल्यानंतर बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या, फुफ्फुसाची काळजी घ्या, आतड्याची काळजी घ्या, छोट्या आतडे, मोठ्या आतडे, हात बीत, नख, दात, कान, डोळे, केस, स्कॅल्प अजून काय बोलतात त्याला ते, आणि काय बोलतात अजून, डोळे, त्वचा, दातात, घसा, हे कंठ, हा, जीभ, ह्या सगळ्यांची काळजी घ्या. ओके, आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So bye.